नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हरभरा रानपाक करणारी एक ट्रिक आहे. ते कशा पद्धतीने आपण हरभऱ्याचं रान संपूर्ण पॅक करू शकतो आणि कमी खर्चामध्ये पॅक करू शकतो. कारण की बरेच शेतकरी हरभऱ्यामध्ये युरियाचा वापर करतात, कारण की शेतकऱ्यांना असं वाटतं का युरिया टाकल्यामध्ये युरिया टाकलं म्हणजे हरभऱ्याची वाढ झपाट्याने होते. तर आपण युरिया न टाकता हरभऱ्याची झपाट्याने वाढ त्या ठिकाणी करू शकतो. ते तर ते म्हणजे आपण फवारणीद्वारेसुद्धा हरभऱ्याला फुटवा आणि वाढ हे झपाट्याने एकदम फाय जी स्पीडने वाढू शकतो आपण. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे फवारणीमध्ये. तर फवारणीमध्ये जेव्हा आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो, हे इन्स्टा नावाने मिळते करोमंडल कंपनीचं. तर त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे शंभर ग्राम प्रति पंप आणि रिपीट पुन्हा तुम्हाला हीच फवारणी सहा दिवसांनी करायची आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या, आज फवारणी केली तर तुम्हाला पुन्हा रिटर्न सहा दिवसांनी रिपीट फवारणी घ्यायची आहे अठ्ठावीस अठ्ठावीस झिरोची. म्हणजे तुमच्या पिकाची वाढ जी आहे ही फाय जी स्पीडने वाढेल, म्हणजे एकदम झपाट्याने. आणि आठ दिवसामध्ये जे फट्टा आहे तुमचा दीडचा राहू द्या का दोनचा राहू द्या, संपूर्ण आठ दिवसामध्ये संपूर्ण पॅक होऊन जाईल. एवढा वा झपाट्याने तुमच्या पिकाची वाढ जी आहे ही त्या ठिकाणी तुमची होणार आहे. म्हणून अठ्ठावीस अठ्ठावीस झिरोचा तुम्ही जर दोन वेळेस वापर केला तर खूप जबरदस्त रिझल्ट आहेत अठ्ठावीस अठ्ठावीसची. ह्याच्यामध्ये ही मार्केटिंग करणं वगैरे नाही आहे, परंतु बरेच शेतकरी युरियाचा वापर करतात, त्याच्यामुळे रान पॅक करण्यासाठी ही जी फवारणी आहे ती जबरदस्त तुम्हाला रिझल्ट देऊन जाणार आहे. आता ही आपण लावलेलं आहे दोन फुटावर आणि हे डॉलर आहे, तर हे याचा फट्टा दोनचा आहे आणि बघू शकता तुम्ही लवकरच हे पॅकसुद्धा होईल. आपण फक्त त्याच्यामध्ये एक वेळेस अठ्ठावीस अठ्ठावीसचा वापर केलेला आहे, दुसरी वेळेस आपण आता याच्यामध्ये अठ्ठावीस अठ्ठावीसचा वापर घेणार आहोत. डॉलरला एवढे फुटे नसतात तरीसुद्धा रान जबरदस्त दिसत आहे, पाहू शकता. टोकन केलेला प्लॉट आहे दोन फुटावर. तर याच्यामध्ये आपण दोन वेळेस साधारण आपण सात आठ दिवस झाले फवारणी घेऊन या प्लॉटमध्ये, तर दुसरी फवारणी आपली लगेच आता होणार आहे अठ्ठावीस अठ्ठावीस झिरोची. सोबत तुम्ही इमामॅक्टिन घेऊ शकता किंवा मग सोबत रोकोसुद्धा घेऊ शकता. फक्त रान पॅक करायचं असेल तर अठ्ठावीस अठ्ठावीसचा तुम्हाला वापर करावा लागेल आणि ते सुद्धा इन्स्टा नावाने मिळते, इन्स्टंट ॲक्शन असं त्याच्यावर नाव असते. तर त्याचा वापर तुम्हाला शंभर ग्राम प्रतिपंप यानुसार घ्यायचा आहे. म्हणजे पिकाची वाढ एकदम झपाट्याने एकदम फास्ट वाढ आणि फुटवा दोन्हीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मिळेल. फक्त युरिया जर वापर करतो म्हटलं तर फक्त तुम्हाला झाडाचे शेंडे वाढलेले दिसतात, फक्त झाड उभाट वाढते, फुटवा जास्त करत नाही. त्याच्यामुळे फवारणीमध्ये तुम्हाला अठ्ठावीस सत्तावीसचा वापर रिझल्ट देणारी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी ठरू शकते. जबरदस्त डेव्हलप होत आहे प्लॉट, पाहू शकता, आणि फुटवासुद्धा जबरदस्त आहे. हे दीड एकरमध्ये केलेलं आहे आपण बटेजीमध्ये, जबरदस्त आहे.